नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. आजच्या समाजात महिलांनी कोणावरही सहज विश्वास ठेवू नये हा महत्त्वाचा संदेश देणारं उदो उदो अंबाबाईचा हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. या गाण्याद्वारे एक सामाजिक वास्तव समोर आणण्याचा प्रयत्न केला असून यामध्ये प्रमुख भूमिका साकारल्या आहेत विश्वा ढवळे आणि राजेश्री शिंदे यांनी. कथा आणि लेखन देखील राजेश्री शिंदे यांनीच केलंय. उदो उदो अंबाबाईचा या गाण्याद्वारे एका स्त्रीच्या नजरेतून तिच्या भोळ्याभाबड्या विश्वासाचं आणि त्यातून झालेल्या वेदनांचं चित्रण केलंय. आजच्या काळातही अनेक महिला अंधश्रद्धा, फसवणूक आणि भावनिक शोषणाच्या विळख्यात अडकतात आणि त्यातून घडणारं फसवणुकीचं विदारक वास्तव यावर गाणं बोट ठेवतं. कलाकार विश्वा ढवळे यांचा अभिनयाचा प्रवासही प्रेरणादायी आहे. अगदी लहान वयापासूनच त्यांना अभिनयाची आवड होती. आठवीत असताना पहिल्यांदा हातात कॅमेरा आला आणि त्याच क्षणापासून त्यांनी या क्षेत्रात स्वतःचं स्थान निर्माण करण्याचा निर्धार केला. सातत्याने मेहनत करत त्यांनी स्वतःचा आगळा आणि वेगळा ठसा उमटवला. या प्रवासात अभिनेत्री राजेश्री शिंदे यांची त्यांना मोलाची साथ मिळाली. गाण्याची संकल्पना आणि लेखन करताना त्यांनी महिलांच्या भावविश्वाला केंद्रस्थानी ठेवत एक समाज आणि जाणीवा जागर करणारा दृष्टिकोन मांडला. समाज जाणीवा जागवणारा दृष्टिकोन मांडला. उदो उदो अंबाबाईचा हे गाणं नुकतंच विविध डिजिटल प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झालं असून सामाजिक संदेशासह सांस्कृतिक रंगही प्रेक्षकांना अनुभवता येणार आहेत. सूर्यवार्ता न्यूज प्रतिनिधी महेश तुपे, वाळूज महानगर.